मी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे. आपल्या मेहकर वासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे की यावर्षी केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मेहकर मॅरेथॉन दोन हजार सव्वीस ही आयोजित केलेली आहे. आयोजक आहेत बराडे फार्मा व Mehkar Chemist and Druggist Association Mehkar. यांनी आपल्या मेहकर आणि परिसरातील सर्व तरुण मुलामुलींसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा एक रनिंगची स्पर्धा आयोजित केली आहे, ज्यामध्ये आपण पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा दोन वर्गामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. ही स्पर्धा सर्वांसाठी ओपन आहे आणि या स्पर्धेमध्ये जे विजेते ठरतील त्यांच्यासाठी काही आकर्षक बक्षीस सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. ही स्पर्धा आपल्या शारीरिक, मानसिक तंदुरुस्तीसाठी आणि आरोग्यासाठी खूप लाभदायक ठरेल आणि यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आव्हान करतो आणि सहभागी होऊन या मॅरेथॉनचा आनंद घ्यावा. तर चला, मीही या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहे. आपणही सर्वजण मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. जय हिंद. मी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे. आपल्या मेहकर वासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे की यावर्षी केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मेहकर मॅरेथॉन दोन हजार सव्वीस ही आयोजित केलेली आहे. आयोजक आहेत बराडे फार्मा व Mehkar Chemist and Druggist Association Mehkar. यांनी आपल्या मेहकर आणि परिसरातील सर्व तरुण मुलामुलींसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा एक रनिंगची स्पर्धा आयोजित केली आहे, ज्यामध्ये आपण पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा दोन वर्गामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. ही स्पर्धा सर्वांसाठी ओपन आहे आणि या स्पर्धेमध्ये जे विजेते ठरतील त्यांच्यासाठी काही आकर्षक बक्षीस सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. ही स्पर्धा आपल्या शारीरिक, मानसिक तंदुरुस्तीसाठी आणि आरोग्यासाठी खूप लाभदायक ठरेल आणि यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आव्हान करतो आणि सहभागी होऊन या मॅरेथॉनचा आनंद घ्यावा. तर चला, मीही या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहे. आपणही सर्वजण मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. जय हिंद. मी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे. आपल्या मेहकर वासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे की यावर्षी केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मेहकर मॅरेथॉन दोन हजार सव्वीस ही आयोजित केलेली आहे. आयोजक आहेत बराडे फार्मा व Mehkar Chemist and Druggist Association Mehkar. यांनी आपल्या मेहकर आणि परिसरातील सर्व तरुण मुलामुलींसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा एक रनिंगची स्पर्धा आयोजित केली आहे, ज्यामध्ये आपण पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा दोन वर्गामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. ही स्पर्धा सर्वांसाठी ओपन आहे आणि या स्पर्धेमध्ये जे विजेते ठरतील त्यांच्यासाठी काही आकर्षक बक्षीस सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. ही स्पर्धा आपल्या शारीरिक, मानसिक तंदुरुस्तीसाठी आणि आरोग्यासाठी खूप लाभदायक ठरेल आणि यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आव्हान करतो आणि सहभागी होऊन या मॅरेथॉनचा आनंद घ्यावा. तर चला, मीही या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहे. आपणही सर्वजण मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. जय हिंद.
मी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे. आपल्या मेहकर वासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे की यावर्षी केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मेहकर मॅरेथॉन दोन हजार सव्वीस ही आयोजित केलेली आहे. आयोजक आहेत बराडे फार्मा व Mehkar Chemist and Druggist Association Mehkar यांनी आपल्या मेहकर आणि परिसरातील सर्व तरुण मुलामुलींसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा एक रनिंगची स्पर्धा आयोजित केली आहे, ज्यामध्ये आपण पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा दोन वर्गामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. ही स्पर्धा सर्वांसाठी ओपन आहे आणि या स्पर्धेमध्ये जे विजेते ठरतील त्यांच्यासाठी काही आकर्षक बक्षीस सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. ही स्पर्धा आपल्या शारीरिक, मानसिक तंदुरुस्तीसाठी आणि आरोग्यासाठी खूप लाभदायक ठरेल आणि यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आव्हान करतो आणि सहभागी होऊन या मॅरेथॉनचा आनंद घ्यावा. तर चला, मीही या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहे. आपणही सर्वजण मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. जय हिंद. मी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे. आपल्या मेहकर वासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे की यावर्षी केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मेहकर मॅरेथॉन दोन हजार सव्वीस ही आयोजित केलेली आहे. आयोजक आहेत बराडे फार्मा व Mehkar Chemist and Druggist Association Mehkar यांनी आपल्या मेहकर आणि परिसरातील सर्व तरुण मुलामुलींसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा एक रनिंगची स्पर्धा आयोजित केली आहे, ज्यामध्ये आपण पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा दोन वर्गामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. ही स्पर्धा सर्वांसाठी ओपन आहे आणि या स्पर्धेमध्ये जे विजेते ठरतील त्यांच्यासाठी काही आकर्षक बक्षीस सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. ही स्पर्धा आपल्या शारीरिक, मानसिक तंदुरुस्तीसाठी आणि आरोग्यासाठी खूप लाभदायक ठरेल आणि यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आव्हान करतो आणि सहभागी होऊन या मॅरेथॉनचा आनंद घ्यावा. तर चला, मीही या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहे. आपणही सर्वजण मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. जय हिंद. मी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे. आपल्या मेहकर वासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे की यावर्षी केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मेहकर मॅरेथॉन दोन हजार सव्वीस ही आयोजित केलेली आहे. आयोजक आहेत बराडे फार्मा व Mehkar Chemist and Druggist Association Mehkar यांनी आपल्या मेहकर आणि परिसरातील सर्व तरुण मुलामुलींसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा एक रनिंगची स्पर्धा आयोजित केली आहे, ज्यामध्ये आपण पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा दोन वर्गामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. ही स्पर्धा सर्वांसाठी ओपन आहे आणि या स्पर्धेमध्ये जे विजेते ठरतील त्यांच्यासाठी काही आकर्षक बक्षीस सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. ही स्पर्धा आपल्या शारीरिक, मानसिक तंदुरुस्तीसाठी आणि आरोग्यासाठी खूप लाभदायक ठरेल आणि यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आव्हान करतो आणि सहभागी होऊन या मॅरेथॉनचा आनंद घ्यावा. तर चला, मीही या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहे. आपणही सर्वजण मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. जय हिंद.
मी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे. आपल्या मेहकर वासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे की यावर्षी केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मेहकर मॅरेथॉन दोन हजार सव्वीस ही आयोजित केलेली आहे. आयोजक आहेत बराडे फार्मा व मेहकर chemist and druggist association Mehkar. यांनी आपल्या मेहकर आणि परिसरातील सर्व तरुण मुलामुलींसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा एक रनिंगची स्पर्धा आयोजित केली आहे, ज्यामध्ये आपण पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा दोन वर्गामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. ही स्पर्धा सर्वांसाठी ओपन आहे आणि या स्पर्धेमध्ये जे विजेते ठरतील त्यांच्यासाठी काही आकर्षक बक्षीस सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. ही स्पर्धा आपल्या शारीरिक, मानसिक तंदुरुस्तीसाठी आणि आरोग्यासाठी खूप लाभदायक ठरेल आणि यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आव्हान करतो आणि सहभागी होऊन या मॅरेथॉनचा आनंद घ्यावा. तर चला, मीही या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहे. आपणही सर्वजण मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. जय हिंद. मी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे. आपल्या मेहकर वासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे की यावर्षी केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मेहकर मॅरेथॉन दोन हजार सव्वीस ही आयोजित केलेली आहे. आयोजक आहेत बराडे फार्मा व मेहकर chemist and druggist association Mehkar. यांनी आपल्या मेहकर आणि परिसरातील सर्व तरुण मुलामुलींसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा एक रनिंगची स्पर्धा आयोजित केली आहे, ज्यामध्ये आपण पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा दोन वर्गामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. ही स्पर्धा सर्वांसाठी ओपन आहे आणि या स्पर्धेमध्ये जे विजेते ठरतील त्यांच्यासाठी काही आकर्षक बक्षीस सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. ही स्पर्धा आपल्या शारीरिक, मानसिक तंदुरुस्तीसाठी आणि आरोग्यासाठी खूप लाभदायक ठरेल आणि यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आव्हान करतो आणि सहभागी होऊन या मॅरेथॉनचा आनंद घ्यावा. तर चला, मीही या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहे. आपणही सर्वजण मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. जय हिंद. मी उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे. आपल्या मेहकर वासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे की यावर्षी केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त.